I News.
स्वर्गीय माजी खासदार व मराठा विद्याप्रसारकचे माजी अध्यक्ष प्रतापदादा सोनवणे यांच्या स्मृतीचे जतन करण्यासाठी मराठा विद्याप्रसारक समाजाच्या एका मोठ्या युनिटला त्यांचे नाव देऊन स्मृती जपण्यात येतील. दादांना हीच खरी आदरांजली असेल, असे प्रतिपादन मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केले. satana येथील मराठा बोर्डिंग वसतिगृहात baglanचे माजी आमदार स्वर्गीय नाम सोनवणे यांच्या पुण्यतिथी व खासदार प्रतापदादा सोनवणे यांच्या शोकसभेप्रसंगी नितीन ठाकरे बोलत होते. सर्वप्रथम स्वर्गीय प्रतापदादा सोनवणे यांचे वडील baglanचे माजी आमदार नारायण सोनवणे यांच्या पुण्यतिथी निमित्ताने स्मृतीस्थळास अभिवादन करण्यात आले. यानंतर प्रतापदादा यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आपल्या श्रद्धांजलीपर भाषणात नितीन ठाकरे यांनी खासदार प्रतापदादा सोनवणे यांच्या कार्याचा आढावा घेत baglan तालुक्यातील शैक्षणिक कार्यात त्यांचे मोठे योगदान होते. मराठा विद्याप्रसारक संस्थेत त्यांनी आपला विशेष ठसा उमटविला असल्याचे गौरवोद्गार यावेळी ठाकरे यांनी काढले. शोकसभेस माजी आमदार संजय चव्हाण, शेतकरी संघटनेचे माजी प्रांतिक अध्यक्ष रामचंद्र बापू पाटील, मराठा विद्याप्रसारकचे चिटणीस दिलीप दळवी, माजी नगराध्यक्ष विजय वाघ, माजी प्राचार्य डॉक्टर दिलीप धोंडगे, माजी नगरसेवक अरविंद सोनवणे, मनोज सोनवणे, भाजपाचे ज्येष्ठ नेते रमेश देवरे, सुरेश सोनवणे, श्रीधर कोठावदे, मराठा हायस्कूलचे मुख्याध्यापक विनायक बच्छाव, माजी मुख्याध्यापक बाळासाहेब सूर्यवंशी, अरुण सोनवणे, विजय नाना पगार, भाजपाचे माजी शहराध्यक्ष राहुल सोनवणे, दक्षिण सोसायटीचे सभापती रामूतात्या सोनवणे, समको बँकेचे चेअरमन जगदीश मुंडावरे, शेतकरी नेते प्रकाश निकम, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, काँग्रेसचे शहराध्यक्ष किशोर कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे, अण्णा सोनवणे, किरण सोनवणे, रामकृष्ण अहिरे, जल पाटील, प्रवीण बागड आदींसह शिक्षक व मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन विकास सोनवणे यांनी केले.
I News.
रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, बारा महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.